Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारेंना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सुषमा अंधारेंनी Facebook पोस्टवरून हा दावा केलाय. नागपूर विमानतळावर एका व्यक्तीनं धमकी दिल्याचा उल्लेख Sushma Andhare यांनी त्यांच्या Facebook पोस्टमध्ये केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वस्तुस्थिती तपासावी अशी विनंती देखील अंधारेंनी केली आहे. तर Sushma Andhare यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या Sushma Andhare यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे आणि त्यांनी त्यांच्या Facebook पोस्टमध्ये हा दावा केलेला आहे. नागपूर विमानतळावर एका व्यक्तीनं धमकी दिल्याचा उल्लेख Sushma Andhare यांनी Facebook पोस्टमध्ये केलेला आहे. तर किती वाजता आणि कशा प्रकारे ही सगळी विचित्र घटना घडली याचा त्यांनी Facebook पोस्ट केली आहे आणि आता फडणवीसांनी वस्तुस्थिती तपासावी अशी विनंती अंधारेंनी केली आहे.
Zee चोवीस तास.